नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे krushi sallagar marathi या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत डाळिंब आंब्या बहार नियोजनबद्दल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर डाळिंब उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आज पूर्णपणे बघा, कारण आज आपण पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. सुरुवातीपासून तर डाळिंबाची पहिली फवारणीपर्यंत सगळीच माहिती आज आपण बघणार आहोत. चला तर आपण बघू की 2023-24मध्ये आंब्या बहार कसा पकडायचा व आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागेल. चला तर सुरू करू. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिले बागेमध्ये जाऊन आपल्याला झाडाच्या मुळ्या चेक करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला सूत्रकृमी म्हणजे निमॅटोड्स आहेत का हे बघून घ्यावं लागेल. निमॅटोड्स आढळले तर बायर कंपनीचं वेल्लम प्राईम एकरी 500 ml ड्रिपने सोडून द्या. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंतच्या निदर्शनात आलंय की शेतकरी खूप मेहनत करतो, प्रॉपर खतं देतो, प्रॉपर फवारण्या घेतो, तरीही बाग निघत नाही. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे निमॅटोड्स असू शकतात. शेतकरी मित्रांनो, वेल्लम प्राईम सोडल्यानंतर आपल्याला आपल्या झाडाची छाटणी करायची आहे, म्हणजे कटिंग करायची आहे. छाटणी करत असताना पेन्सिलपेक्षा कमी साईजच्या काड्या काढून घ्यायच्या आहेत व सोबतच शेंड्याकडच्या काड्या व खालच्या बुडाजवळचे सगळे शूट काढून घ्या. छाटणी झाल्यानंतर खाली बुडाजवळ जर सालीवर साल चढत असेल तर नवीन चढणारी साल काढून घ्या, जेणेकरून नंतर पिन होलचा आपल्याला त्रास होणार नाही. त्यानंतर त्या खोडावर हमला 2 ml म्हणजेच क्लोरोसायपर 2 ml सोबतच बोर्डो 2 ग्रामने फवारणी करून घ्या. त्यानंतर बागेतील गवत व्यवस्थापन करून घ्या. गवतासाठी तणनाशक फवारलं तरी चालेल, कारण इथून पुढे 1 ते 1.5 महिने आपण गवताला हात लावू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, पुढे आपल्याला बागेला काही फवारण्या घ्यायच्या आहेत, कारण पूर्वनियोजन म्हणजेच मुळ्या चेक केल्या, खोडासाठी फवारणी केली, पिनहोलचा त्रास होऊ नये म्हणून साल काढली, सोबतच सगळे शूट काढले, सोबतच सगळी छाटणी केली, कटिंग केली, म्हणजे एकंदरीत आपण बाग धरण्यासाठी आता तयार आहोत. तर आपल्याला एक फवारणी करायची आहे. ती फवारणी म्हणजे अशी, हमला 2 ml, rider fungi 1 ते 1.5 ग्राम व 05234 3 ते 4 ग्रामने आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. 6 ते 7 दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची आहे. 400 ग्राम चुना, 1 किलो मोरचूद ची फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर पानगळची फवारणी करून घ्या. फवारणी करताना इथेल 39% SC 2 ml ने फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, पानगळीची फवारणी ही बागेला पहिला पाणी देण्याआधी 15 ते 20 दिवसांनी करावी. सोबतच पानगळ व्यवस्थित होत नसेल तर निरमाने झाडं धुवून काढावीत. त्यानंतर इथेल पुन्हा फवारावे व तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल, चांगली पानगळ होईल.
शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे, तर जमिनीनुसार तुम्ही यामध्ये बदल करू शकता. हलक्या व मुरमाड चढउतार असलेल्या जमिनीत खताचं प्रमाण थोडा वाढू शकतो. बेसल डोस टाकताना ड्रीपचे पाणी जिथे पडते तिथेच खतं टाकावी. बेसल डोस टाकताना 10-26-26 किंवा 20-0-13 2 बॅग, म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे MOP 1 bag, 1840 म्हणजे DAP 1 bag, Samruddhi micronutrient kit 2 बॅगा, सोबतच निंबोळी पेंट 2 बॅगा व शेणखत जर उपलब्ध असेल तर 25 किलो एकरी आपल्याला 200 झाडासाठी हे बेसल डोस टाकायचं आहे. बेसल डोस टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण पहिलं पाणी देणार आहोत म्हणजे पाणी व्यवस्थापन करताना जमिनीचा प्रकार ओळखून पाणी द्यावं. शेतकरी मित्रांनो, पाणी देत असताना चेक करून घ्यावं की ड्रीपमधून व्यवस्थित पाणी पडते की नाही. ड्रिपर झाडापासून 6 इंच म्हणजेच जिथं आपण खतं दिली आहेत तिथंच ड्रिपरने पाणी पडलं पाहिजे. सोबतच दिवसाआड पाणी न देता वापसा आल्यानंतरच पाणी द्यावं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जानेवारीमध्ये पाणी देत असाल तर 17 लिटर प्रति झाड, फेब्रुवारीमध्ये 18 लिटर व मार्चमध्ये 31 लिटर प्रति झाड हे पाणी गेलं पाहिजे, ही काळजी घ्यावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा पहिलं पाणी देतो त्यावेळेस आपल्याला एक फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावर मावा, थ्रिप्स, तुडतुडे, कीड वगैरे, बुरशी वगैरे काही असेल तर नियंत्रणात आणणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. थायमोथोक्झाम 1 ते 1.5 ग्राम, रायडर फंगी 1 ते 1.5 ग्राम, 05234 3 ते 4 ग्रामने आपल्याला ही फवारणी करून घ्यायची आहे. आता ही फवारणी झाल्यानंतर पहिलं पाणी आपण दिलंय, तर 7 ते 8 दिवसांनी आपल्या झाडाला फुलसंख्या जास्त वाढावी, बाग चांगला निघावा, हार्मोन्स कंट्रोलमध्ये असावे व झाडाला स्ट्रेस नसावा म्हणून आपण काही फवारण्या घेतल्या पाहिजेत. झाडाच्या शेल्स म्हणजे पेशी भित्तिका वगैरे वाढल्या पाहिजेत म्हणून आपण काही फवारणी घेतली पाहिजे. ही फवारणी घेत असताना आपल्याला न्यूट्री ZB 2 ml, antidote star 2 ml फवारणी करून घ्यायची आहे. सोबतच 1261 एकरी 5 किलो आपल्याला ड्रिपने सोडून द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला एकूण चांगला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळे नियोजन करून मागच्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे आपण बागा काढल्या आहेत. डाळिंब नियोजनचा हा पहिला भाग आहे. यानंतर आपण पुढे काय करायचं आहे ते आपण भाग 2 मध्ये लवकरच सांगू. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुमच्या काही समस्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही त्याचं निवारण करू.